मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, या राज्यात एक कोटी पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये पंधरा टक्के वाढ झालेली आहे. नेमका कोणत्या राज्यात पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये पंधरा टक्के वाढ झालेली आहे ते समजून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राजस्थानमध्ये एक कोटी सामाजिक सुरक्षा पेन्शनधारकांना या महिन्यात म्हणजेच जून महिन्यातच वाढीव पेन्शन मिळेल. राज्यातील पेन्शनधारकांना पंधरा टक्के वाढीव पेन्शन देण्यात येणार आहे. आचारसंहितेमुळे पेन्शन वाढू शकली नाही तर दुसरीकडे होमगार्ड जवान आणि लांगरे यांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. राजस्थानमध्ये पेन्शनधारकांची पेन्शन वाढली. आता वृद्ध, शेतकरी, विधवा महिला, दिव्यांग यांना वाढीव पेन्शन मिळणार आहे. आतापर्यंत पेन्शनधारकांना दरमहा एक हजार रुपये पेन्शन दिली जात होती. मात्र पेन्शनमध्ये वाढ झाल्यामुळे राजस्थान सरकारवर वर्षाला सुमारे पंधराशे कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा पडणार आहे. नुकतेच मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी एक मोठा पुढाकार घेत राज्य कर्मचाऱ्यांसोबतच अर्थसंकल्पीय बैठक घेतली. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचे आगामी अर्थसंकल्प तयार करण्यासंदर्भात मुख्यमंत्री कार्यालयात झालेल्या बैठकीत राज्य सरकारने कर्मचारी महासंघ आणि संघटनांच्या प्रतिनिधीच्या सूचना घेतल्या होत्या. सूत्रांवर विश्वास ठेवला तर या बैठकीतच राजस्थानमधील पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. परंतु आदर्श आचारसंहिता लागू झाल्यामुळे सरकारला या निर्णयाची अंमलबजावणी करता आली नाही. सध्या पेन्शनमध्ये वाढ झाल्याने पेन्शनधारक सरकारचे आभार मानत आहे. सरकारच्या या निर्णयाने त्यांनी निर्णयाचे त्यांनी स्वागतही केलेले आहे. राजस्थानमध्ये होमगार्डच्या मानधनात वाढ, दुसरीकडे होमगार्ड जवान आणि लॉंगरे यांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. चतुर्थ श्रेणी होमगार्डमध्ये काम करणाऱ्या सातशे सत्तेचाळीस रुपये मानधन मिळेल. लंगरीला आता दरमहा एक हजार पाचशे अकरा रुपये दहा हजार पाचशे अकरा रुपये मिळणार आहे. तर गृह विभागाने मानधनात वाढ करण्याचे आदेश जारी केले आहे. मानधनात वाढ मे महिन्यापासून मिळणार आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.